माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना मला असं वाटतं पत्रही लिहिलं आणि फोनही केला होता की आपण सगळे आमच्या बारामतीत येत आहेत, आपल्या बारामतीत मुख्यमंत्री आणि D C M one आणि डी सी टू येत आहेत, तर त्यांनी सगळ्यांनी बारामतीत आल्यावर अतिथी देवो भव, आम्हाला खूप आनंद वाटेल जर तुम्ही आमच्या घरी जेवायला आलात.
साहेबांनी बोलवले, आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री काय करतात हे आपल्याला बघावं लागेल. योग्य दिशेला अशा अशा पद्धतीने आपल्याला काम करावं लागेल. शेतकऱ्याचे मुद्दे मांडतील, युवांचे मुद्दे मांडतील, शहरी आणि ग्रामीण भागातले मुद्दे मांडतील. त्यामुळे यांच्यात धाडस आहे का ते मार्गदर्शन ऐकून घेण्याचं हे आपल्याला बघावं लागेल. पण परंपरेप्रमाणे जर जेवायला बोलावलं असेल तर सहसा ज्यांना बोलवलंय ते नाही म्हणत नाही, हे फक्त बघावं लागेल ते जातात का नाही जात.